राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त बारा ते अठरा फेब्रुवारी या कालावधीत स्वराज्य सप्ताहाचे आयोजन केले आहे. या सप्ताहाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच मंगळवारी स्वराज्य रथ आणि स्वराज्य ज्योत अंबरनाथ तालुक्यातील नेवाळी फाटा येथे आगमन होताच thane ग्रामीण जिल्हाध्यक्ष भरत गोंधळे यांनी जल्लोषात स्वागत केले. तिथून पुढे अंबरनाथच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात स्वराज्य रथ आणि स्वराज्य ज्योत रथाचे स्वागत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष आप्पा मालुसरे तसेच कमलाकर सूर्यवंशी, किसनराव तारमळे आदी मान्यवरांसह उपस्थित शिवप्रेमी व कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी करत ढोल ताशाच्या गजरात जल्लोष केला. याप्रसंगी शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून स्वराज्य ज्योत उंचावून घोषणा देत रथावर सेल्फी फोटो घेतले. त्यानंतर हा स्वराज्य रथ बदलापूरच्या दिशेने रवाना झालाय. या सप्ताहानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून कार्यकर्ते आणि शिवप्रेमींनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन अंबरनाथ येथे किसनराव तारमळे यांनी केले. Bureau report, Nyay Darbar, Ambarnath.